श्रीराम. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अजून चांगल्या चांगली माहिती द्यायचा प्रयत्न करणार आहे. आज अश्विन कृष्ण द्वादशी सह त्रयोदशी, धनत्रयोदशी पण आज आहे. आज गुरुचा पालट पण होत आहे. गुरु हा कर्क राशीत जात आहे. आता गुरु कर्क राशीत गेल्यानंतर तीन राशींना त्रासदायक कालावधी येणार आहे आणि बाकीच्या राशींना काही शुभ अशुभ फळं गुरुचे येणार आहे. त्रासदायक म्हणल्यापेक्षा गुरुचे काही उपाय करून ते त्रास कमी करता येतात. गुरु मेष, धनु आणि सिंह या राशीला अनुक्रमे चौथा, आठवा आणि 12वा, म्हणजे मेष राशीला चौथा येतोय, धनु राशीला आठवा येतोय आणि सिंह राशीला 12वा येतोय. म्हणजे ह्या तीन राशीला अशा पद्धतीने तो गुरु येतोय. त्या प्रित्यर्थ दान, पूजा, अर्चा जे काही जमेल, गुरुचे काही ठरलेली दानं आहेत ते दानं करून सुद्धा तुम्हाला त्याचा परिहार करता येतो. आजचा त्याचा पुण्यकाल आहे, म्हणजे जो प्रवेश करण्याचा जो पुण्यकाल असतो तो पुण्यकाल सायंकाळी 7:41 तो प्रवेश करत आहे. आणि त्याचा पुण्यकाल जो आहे शनिवारीच म्हणजे आज 5:50 ते 9:32 हा पुण्यकाल आहे. या पुण्यकालामध्ये त्या प्रित्यर्थ काही करता आलं तर करावं, किंवा आता तो सरासरी अजून काही दिवस तो गुरु हा कर्क राशीत असणार आहे. त्या कर्क राशीत असणारा काही राशींना शुभ आहे, तर कुठल्या राशीला शुभ आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतो. आता कर्क, वृषभ, कुंभ आणि तुला या राशीला 1, 3, 6, 10वा येत असल्याने यांनी जप, दान, पूजा यापैकी एक कुठलाही प्रकार केला तरी चालतो. सिंह, तुला, मीन या राशीला सुवर्णपादानी आलेला आहे, थोड्याशा चिंता वगैरे असू शकतील. मेष, कर्क, धनु या राशीला रौप्य पादानी आलेला आहे, तर तो शुभ आहे. त्याच्यानंतर मिथुन, वृश्चिक, कुंभ या राशीला ताम्रपादानी आल्यामुळे श्रीप्राप्ती आहे. वृषभ, कन्या, मकर यांना लोहपादानी आलेलं आहे, कष्ट म्हणजे काही राशीला कष्ट होतील, काही राशीला श्रीप्राप्ती, काही राशीला शुभ, काही राशीला चिंता अशा पद्धतीने आहे. पण तीन राशींनी मात्र त्यासाठी अवश्य जप, दान, पूजा जे काही जमेल ते करावं. म्हणजे मेष, धनु आणि सिंह या तीन राशींना गुरु थोडासा चौथा, आठवा, 12वा येत आहे. आपल्याकडे 4, 8, 12ला उपाय सांगितले, त्या पद्धतीने करावेत. माहिती आवडली तर आवर्जून शेअर करा आणि गुरुचे उपाय करा आणि फलदायी करा. जय श्रीराम.